गौरी, अय गौरी, तुझीपेक्षा जास्त आरड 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 लावली यांनी. बघा कशा आरडत आहेत. चला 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 बाबा, चला चला, पळा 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 पळा. ही अजून ढेंडळती बोईला काय करावं काय नाही आता. तरी सुका चारा चालू आहे. ती एक ढेंडायला लागली. जनताच्या औषधाने आत्ता काम करायला चालू केलं काय काय माहिती भोत. रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. कोंबड्या पण देतो सोडून, म्हणजे कसं कामच होईन जाईन. जे तुम्हाला म्हणलं होतं मी CRD का रोग आलाय आपल्याला, तर त्या काही कोंबड्या आहे ना इकडे हे केलं बघ ट्रान्सफर. मी 3च कोंबड्या आहेत. चला वा बाहेर, चला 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 वा बाहेर, चला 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 चला. तू वय रे, चल. तू कुठं निघाल? तू वय बाहेर. खाद्य खातोय. बदकाचं पिल्लू सोडलंय आता राजहंस मध्ये. बघू काय करतात काय नाही. ते गेलं पाहिजे फक्त त्यांच्यात. ते त्यांच्यात फिरलं म्हणजे काय नाही. खातय खातय काहीतरी खातय खातय.
त्यांना
आता दादा आलेत आपले व्हिडिओ बघून, त्यांना करायच्यात कोंबड्या. ते म्हणलेत आता आपल्याला आहे ना 10 कोंबड्या बसून आता मस्त त्यांचं 3-4 वर्षांचं टार्गेट आहे, 10,000 पक्षी करायचे त्यांना.
10,000
त्यांना नेमकी आता घर सापडत नव्हतं, जशी बाई शोधत आले ते. चला तुम्हाला दाखवतो मी आता आपल्या कोंबड्या. मी त्या दिवशीच आणल्या.
तयार करायचं.
हा, अंड्या तुम्ही त्याच भारी कराय.
अंडे कोंबडी बसून अंडे पिल्ले तयार करायचे.
हा, शेडच्या ना घेऊ, एवढंच करा फक्त.
नाही नाही, शेत नाही. आता सुरत बंधून टाकलेलं माझ्या 1000 पिल्ले टाकले तर, पण त्या आरा पातळी गावरान त्या उपयोग नाही ते बरं का.
हा, तेच आपलं. हा हा हा, ते उपयोग नाही. हे तेच आणलेत मी. यांचा विषय बघा तुम्ही, कसं झालं या अशा बसायचं.
हा, ते मोकळ्या मोकळ्या चारल्या पाहिजे
हे तो विषय असं आहे, मी पस्तावलोय. हा, मोकळे चालले पाहिजे. आता हे आणल्यात मग यांना औषध पाणी चालू आहे.
त्या. हा ना, आपला डॉक्टर एक आहे
हा, आणि गावरान असल्या का? हा हा
संभाजीनगर बसला, तो दारू पाजतो 15 दिवसाला.
हा हा हा, ते <laughs> ते आपली देशीच.
त्या मला औषध कुठलं देत नाही हा देशी. आणि 50 लिटर पाण्यात 100 ml पाणी टाकतो.
हा, ते मग प्रतिकार शक्ती वाढते ना त्यांची. या. हा, थोडं टाकायचं ते टेंबर. खरंच भारी वाटलं तुम्हाला आता बघून आपल्याला.
हा, लय भारी, मस्त मस्त वाटलं मला.
<laughs> एकदम मस्त. <laughs>
तुमची बऱ्याच एक 5-6 महिन्यापासून जसं व्हिडिओ पाहतो तुमचे तेव्हापासून मी ते ॲड्रेस हे करत होतो, पण म्हणलं आज आहे वेळ आपल्याकडं तर आपण त्यांना ताप.
हा, भेट घ्यायची ती. हा हा, लय मस्त वाटलं, लय मस्त वाटलं. कसं वाटलं आपलं पण पटांगण वगैरे?
मस्त वाटलंय, चांगलं वाटलंय.
फक्त आता हे कोंबड्याचंच आहे, करू त्याला बी आपण ऍडजस्ट करणार. आता हे शेळ्यांसाठी सगळा भूस वगैरे भरून ठेवलाय मस्तपैकी.
हा,
हे कोंबड्याचं काय माझ्या डोक्यात गावरानच आहेत, पण बाबा काय म्हणले गावरानला गावरानला काय होतं, वेळ लागतोय.
क्वालिटी करायची, प्युअर गावरान. आणि आमच्याकडे डोंगरातलं आहे का, त्याच्यामुळं प्युअर 100% गावरान.
<laughs> ते 100% गाव.
हा, 100%.
त्या विषय असं आहे की त्यांनीच घरचेच अंडे काढले, घरचेच पिल्लं काढले, अंडे पिल्लं अंडे पिल्लं.
घरचे अंडे आणि घरचे अंडे तयार करून त्याचेच पिल्लं तयार करणे.
हां, तेच आता 10-15 वर्षाचे कोंबडे तसंच ते चालत आलं, त्याच्यामुळे ते मस्त झाले ते कोंबडे.
ते पाच
म्हणजे आपण मस्त झाले म्हणजे कसं आहे, ह्या बी त्याच आहेत, फक्त यांना आहे ना रोगाचं हे नाही करायचं सवय.
रोगाला जास्त बळी पडते त्या, त्या नाही पडत आणि त्या असे फिरूनच खाणार.
आणि त्या ताकद त्यांच्यात, त्यांच्यात ताकद आहे रोगाला हे करायची, त्याच्यामुळे ते हे.
हा, ताकद कॅल्शियम ते सगळं त्यांच्यात जे पाहिजे ते खातात ते.
हां, Subscriber भेटायला आले का लय मनापासून भारी वाटतं भाऊ. ते दादा किती वेळचा घर शोधित होते, त्यांना घरच शोधा ना, पत्ताच कळा ना बाबा कुठं आहे नेमकी काय कुठं आहे. <laughs> लय वेळ शोधित होते, जेव्हा नाही तेव्हा आले, मस्त बघून गेले. त्यांच्या डोक्यात मस्त प्लॅन आहे आता गावरान कोंबड्या करायचा, प्युअर गावरान. पाटी लावून देत बाबा, पाटी लावा. Pawar Goat Farm, Pranit Pawar Goat Farm. चला भाऊ, मला बाबांना सोडायला जायचंय आता. बाबा आले होते, बाबाला सोडायला जातो मी आता. हा लगेच. चला भाऊ, आता गोठ्यावर आलो होतो सोनू मावशीकडे. सोनू मावशीने दिल्यात पेंढ्या गाईला खायला. तो किती पेंढ्या केल्या तिने जमा. सगळं कडळ आहे त्या तिथं, जे कडळ आहे ना हिरवं, त्याचे काढून आणल्यात आणि असे लावल्यात मस्तपैकी.
आलं बाई.
आपल्याला बी लावायच्यात. आला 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 रे आला. चल चल इकडे चल, चल इकडे चल, चल चल काळू चल.
काळू
काळू काय नाव आहे. चल इकडे चल, कुठं पळत काय माहिती. चल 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 इकडे चल, आण ग त्याला.
चल काळू, भाकर खायची तुला?
चल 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 चल.
काळू
यायचं का तुला घरी? बंटील भेटायला यायचं? हा हा, बंटील भेटायला यायचं?
काळू
हा हा, किती मोठं झालं ते, किती बारीक होतं. मग 1.5 महिन्यात झालं असेल, 1.5-2 महिन्याचं. हा, लय कचरा बसतो याच्या अंगावर, पण कांगवा फिरीला पाहिजे. काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला?
गेले रे.
कुठे? अरे देवा, कुत्र्याने धरला असन.
काळू
कस तोंड आहे त्याचं बघा ना. बशीतच
राणी तू ये रे, जायचं बाबा खुरपत ती
वा.
पडम पटक पटक लागते अंगाला.
कुठं जायचं तुला? कुठं जायचं? कुठं जायचं? कुठं तुला? हा, चल यायचं तुला
दूध काढा टायमाला लय पुढे पुढे करतो, बादली बादली.
दूध काढायचे वेळेला का? आ, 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 आ? ले, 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 ले. I I I I, shirt नाही, शर्ट नाही. डेरील चावितो का माझी? डेरील चावितो. आ, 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 आ.
ना म्हणतो आमचा असा वाटा नाही बसला का.
आ, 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 आ. अय्यो अय्यो अय्यो, चावतो चावतो. चल जा आता, मला जाऊन दे घरी. गौरी वाट बघू राहिली. आय शाबाश. <laughs> चला भाऊ, झालं आता काम. आता मी गवत तोडतोय, लाल लाल गवत चालू केलंय बरं का. आता हे एवढंच राहिलंय, वारा आलो होतं काल तर बघा ना कसं झोपलंय तिकडं सगळं. सगळं घेतो कापून हे, मग इकडचं हे गवत चालू करावं लागेल. तर ते उगत आहे, हे उगत आहे, मस्त आहे ओके मध्ये एकदम. पाणी बी द्यावं लागेल याला आता. चला घेतोय करून, कुट्टी करतो मस्तपैकी, देतो गौरी शेळ्यांना सगळ्यांना मस्तपैकी टाकून. इथं फडका थरलंय हे ना, असं चालू करावं लागेल याला. भुरी लई आहे, भुरी जर तुम्हाला बघायची म्हणलं ना या गवताला, काटे किती जबरदस्त जास्त आहेत, जास्त प्रमाणात आहे तिथं, आणि ते हिरव्या गवताला कमी प्रमाणात असतात. काल टाकली होती शेळ्यांना पण कुट्टी, मस्तपैकी खाल्ली. हे जरा जाड झालंय बरं का, पण कुट्टीत बारीक होतं, मग खात्यात त्या मस्तपैकी. उरलेली मग गौरी घेते खाऊन सगळं. एअर धरली त्यांनी, एअर आहे ना, झाकणं धरली एअर. अय्यो, मला तर कसंच कोला ना, मला धरताच आहे ना ती.
मला सांगू नका म्हणे गोळ्या आणि फिळ्या.
खोललं खोललं खोललं, 2 मिनिट धरा हे. अयो, आता कसं भरायचं त्याला हे करावं.
बाटली लहान आहे काही.
आता ही अशी जायचं म्हणजे जरा मुश्किलच आहे.
इकडून जाईन का? कर पुढंच थोडी. दाबे त्याला. बस झालं. द्यायची का?
नाही, ही वरवरची आहे ना शेळ्यांना द्यायची आहे, आणि मग सगळी गौरीला द्यायची. मग हे 2 गमिले शेळ्यांना द्यायचे याच्यात टाकून, मग बाकी सगळी गौरीला द्यायची.
बरं, तू मी देतो मग तुला.
हा, या शेळ्यांना कुट्टी याच्यामुळे केली त्या कडब्याची, कारण की शेळ्या बघा, हे बघा आता हे बघा कशा काड्या काड्या ठेवी त्यात, त्याच्यामुळं ती कुट्टी केली मी. मग खात्यान त्या सगळं आहे का नाही. गौरी वाट बघू राहिले आत, द्या गमीला. चल काय उघडत आहे भोतींदाच. चला बुवा, आता आवरलं गौरीन त्यांचं. मी काय म्हणत होतो, हे बघा इथं आहे ना, इथं आपल्याला एक लाकूड बघायचं. हा, असं राकूड लवलं रवलं का असं या इथं किंवा त्या पाण्याच्या मागं त्या विटाच्या अलीकडं थोडं.
कुठचे कुठचे
हे बघा इथं, हा इथं घेतलं ना, असं वर घ्यायचं लाकूड आणि त्याला बांबून ना छत्रीवाणी असे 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 बांधायचे तारीनी बिरीनी कशाने पॅक होईन त्यांनी.
या इथं घ्यावं असं.
आणि त्याच्यावर आहे ना ऊसाचे वाडे द्यायचे ठेवून, असे ऊसाचे वाडे, म्हणजे कसं सावली बी होईन पाण्याची, तर उन्हाळ्यात पाणी गरम नाही राहायचं, कचरा बिचरा नाही पडायचा, आणि मग गार राहिलं घ्या प्यात्यान तरी.
वाढ. जायला बी आतून हे होईल.
आणि आत मोकळं राहीन ना, एक तर एकच खांबा राहीन ना असा, त्याच्यामुळे ते मोकळंच राहीन, त्याला काय आळ असे हे नाही राहायचे. आणि आपल्याला हे हिरवं कापड लावून असं इथं लावून द्यायचं आहे असं.
जमन.
इथं एक बल्ली रवायची, मग इथं ह्यो सपोर्ट ह्यो सपोर्ट ह्यो सपोर्ट आहेच आपल्याला. इथं फक्त एक बल्ली रवायची आणि असं द्यायचं टाकून. इथं एक बल्ली आहे, ते शेडची एक, ती शेडची एक, आणि इथं एक रवली का झालं मग कामच. तेवढं एक काम करायचं आपल्याला फक्त, म्हणजे झालं कामच आपलं. तिला आता गोळ्या आणल्या, तिला गोळ्या पाजावं लागते.